बैलगाडी मालक लक्षात घ्या, वळवावरती पाऊस गेलेला आहे. आता मुरुम मध्ये पाऊस पडतो, इकडे यायची शक्यता आहे. त्यामुळे आपण जे वेळ लावताय खाली वेळ न लावता गाड्या उभ्या करा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 43 सुटला. 9 गाड्या पळतायत 9 तासानं, कारण एक गाडी बाद झाली. 10 गाड्या होत्या त्यातली एक गाडी बाद झाली. आता 9 गाड्या त्यातली दुसरी गाडी बाद झाली. 8 गाड्या, 8 गाड्यामध्ये लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला 3 गाड्या पळतात, 3 गाड्यामध्ये शेवटच्या क्षणाला बाजी मारली. बैलाबरोबर ड्रायव्हरनेही या ठिकाणी शेवटच्या क्षणाला मुसंडी मारली. गाडी क्रमांक 43चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आई कुसुंबी काळोबाई प्रसन्न, पैलवान सचिन शेठ खैरे, मांगोबाची वाडी, वीरसाई प्रसन्न, सागर गाडवे अंबी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
घ्या 44 लावून घ्या. एक वती स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे प्रणयराज सुर्वे कराड मलकापूर, 2 वती सोमेश्वर कुमारी स्वरा विकास गायकवाड क, 3 वती सिद्धेश्वर कुमारी स्वरा विनोद मतकर कोराळे बुद्रुक.